नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे या आध्यात्मिक प्रवासात. मीन राशीच्या प्रिय जातकांनो, पुढील तीन महिने ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर तुमच्या जीवनात नवे वादळ, नव्या संधी आणि गूढ रहस्य घेऊन येत आहेत. कदाचित हा काळ तुम्हाला संघर्षाच्या कठीण वाटांवर नेईल. कदाचित नशीब तुमच्यासमोर अशी दारे उघडेल जी तुम्ही कधी स्वप्नातही पाहिली नसतील. आज आपण जाणून घेणार आहोत करिअर, आर्थिक स्थिती, कुटुंब आणि प्रेम जीवनातील महत्त्वाचे बदल, तसेच खास उपाय जे तुमच्या जीवनातील अडचणी दूर करतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात दडलेले प्रत्येक रहस्य तुमचे भविष्य बदलू शकते. मीन राशीवाल्यांनो सावधान. पुढील तीन महिने ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर तुमच्या जीवनात मोठा वादळ घेऊन येऊ शकतात. तुमच्या करिअर, धन, कुटुंब आणि नातेसंबंधांमध्ये अशा टकरावाच्या लाटा उठतील ज्या तुम्हाला नवी उंचीवर नेऊ शकतात किंवा मोठ्या अडचणीतही टाकू शकतात. तुमच्या स्वप्नांना मोठा धक्का बसणार का, की नशीब अचानक तुम्हाला थक्क करणार आहे? या तीन महिन्यात काही असे रहस्य आणि धोके दडलेले आहे जे वेळेवर जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. शेवटी तुमचा काळ कसा जाणार, संघर्षमय, यशस्वीतेने परिपूर्ण की मोठ्या जोखमींनी भरलेला, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे मिळणारी माहिती तुमच्या येणाऱ्या निर्णयांना पूर्णपणे बदलू शकते. जर तुम्हाला तुमच्या भविष्याचे रहस्य जाणून घ्यायचे असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नशीब कोणत्याही क्षणी पलटी मारू शकते. कमेंटमध्ये लिहा, जय माता लक्ष्मी. ऑगस्ट महिना. मीन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट महिना हा एका भावनिक प्रवासासारखा राहील. महिन्याची सुरुवात काही अडचणी झाली असेल, जणू काही सर्व काही असूनही काहीतरी अपूर्ण आहे असे वाटले असेल, पण घाबरू नका. वेळ जसजसा पुढे जाईल तसतसे तुमच्या जीवनात पुन्हा प्रकाश परत येईल. शनीची स्थिती थोडी बेचैनी आणि अनावश्यक तणाव निर्माण करू शकते, पण हे विसरू नका की ही देखील एक परीक्षा आहे जी तुम्हाला अधिक मजबूत करेल. करिअर आणि व्यवसायात या महिन्यात तुमचे कर्मच तुम्हाला ओळख देईल. जर तुम्ही एखाद्या ध्येयाकडे वाटचाल करत असाल, विशेषतः जर तुमचे कार्य टार्गेट्स किंवा डील्सशी संबंधित असेल, तर हा महिना तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. पण घाई करू नका. धैर्य आणि समजूतदारपणे घेतलेला प्रत्येक निर्णय तुमच्या प्रगतीची शिडी ठरेल. नवी सुरुवात करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. फक्त आत्मविश्वास टिकवून ठेवा. आर्थिक स्थिती. या महिन्यात धनाची परिस्थिती मिश्र राहू शकते. एका बाजूला अचानक लाभाचे संकेत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काही अनपेक्षित खर्च तुमच्या खिशावर भार टाकू शकतात.
गुंतवणूक विचारपूर्वक करा, कारण योग्य निर्णयच भविष्यात तुम्हाला आर्थिक स्थैर्य देईल. प्रेम आणि कुटुंब. या महिन्यात हृदय आणि मेंदू यांच्यात संघर्ष होऊ शकतो. वैवाहिक जीवनात काही गैरसमज उभे राहू शकतात, पण तुमचे प्रेम आणि तुमचे धैर्य प्रत्येक भ्रम दूर करेल. प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील. कधीकधी थोडी गोंधळाची स्थितीही येईल, पण खरी नाती प्रत्येक चढउतारातून जाऊन अधिक मजबूत बनतात. आरोग्य सल्ला. मीन राशीच्या जातकांनी स्वतःला खूप थकवू नये. या महिन्यात शरीरापेक्षा मनाला शांतता देणे अधिक आवश्यक आहे. ध्यान, प्राणायाम किंवा कोणताही आध्यात्मिक साधना तुम्हाला मानसिक शांती देईल आणि चिंता दूर करेल. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मीन राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर हा आत्ममंथनाचा काळ आहे. हा महिना तुमच्या धैर्य आणि विश्वासाची परीक्षा घेऊन येईल. परिस्थिती थोडी कठीण असू शकते. काही गोष्टी मनासारख्या घडणार नाहीत आणि प्रगती थोडी धीमी वाटेल, पण हिंमत हरू नका. तुमचे मनोबल आणि सकारात्मक विचार हाच या महिन्यातील तुमचे सर्वात मोठे बळ ठरेल. आज केलेले प्रयत्न पुढील महिन्यात नक्की फळ देतील. त्यामुळे थांबू नका, चालत राहा. करिअर आणि व्यवसाय. कामकाजात तुम्हाला थोडे सावध राहावे लागेल. तुम्ही नोकरीत असाल किंवा व्यापारात, काही अडचणी तुमचा मार्ग रोखू शकतात. ज्यातून तुम्ही मोठ्या फायद्याची अपेक्षा करत होता, त्यातून अपेक्षेपेक्षा कमी परिणाम मिळू शकतात. या काळात खर्चांवर विशेष नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. लक्षात ठेवा, प्रत्येक मंदीनंतर भरभराट येते. सध्या फक्त समजूतदारपणा आणि संतुलनाची गरज आहे. आर्थिक स्थिती. या महिन्यात आर्थिक बाबतीत संयम आवश्यक आहे. विचार न करता केलेला खर्च तुम्हाला मानसिक भार देऊ शकतो. गुंतवणूक किंवा नवा प्रोजेक्ट सुरू करणे सध्या टाळा. योग्य वेळ आल्यावर तेच कार्य यश देईल. धन कसे रोखावे हे शिका, जेणेकरून योग्य वेळेस त्याचा योग्य उपयोग होईल. प्रेम, नाती आणि कुटुंब. मनाच्या बाबतीत हा काळ थोडी उदासीनता आणू शकतो. तुमच्या आणि प्रिय व्यक्तीमध्ये काही अंतर येऊ शकते, पण ते अंतर संवाद आणि धैर्यानेच कमी करता येईल. कुटुंबात सामंजस्य राखण्यासाठी तुम्हाला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागेल. प्रत्येक नातं नाजूक असतं आणि तुमची समजूतदारपणा त्याला बळकटी देईल. आरोग्य. शरीर तुम्हाला संकेत देईल. थकवा, अपचन किंवा जडपणा जाणवू शकतो. त्यामुळे स्वतःकडे लक्ष देणे आता टाळता येणार नाही. संतुलित आहार घ्या, दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा आणि थोडा वेळ फक्त स्वतःसाठी द्या. मन आणि शरीर दोन्हीचे जतन करणे आता आवश्यक आहे. ऑक्टोबर महिना.
मीन राशीच्या प्रिय जातकांनो, ऑक्टोबर तुमच्या जीवनात नवी रोशनी, नवी गती आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो आहे. या महिन्यात तुमचे तारे तुमच्या बाजूने आहेत. जणू विश्वच आता तुमच्या प्रयत्नांना सन्मान देऊ इच्छिते. मागील महिन्यात जे धैर्य आणि संघर्ष तुम्ही दाखवले त्यांचे फळ तुम्हाला आता मिळेल. तुमची नियमितता आणि शिस्तबद्ध दिनचर्या तुमचे आरोग्य स्थिर ठेवेल. फक्त स्वतःला वचन द्या की ही शिस्त कायम ठेवाल. करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात तुमच्यातील दडलेला कलाकार जागा होईल. लेखन, संगीत, कला किंवा डिझाईन यांसारख्या सर्जनशील क्षेत्रातील लोकांना ओळख आणि यश दोन्ही मिळू शकते. एवढंच नाही तर एखाद्या ज्येष्ठ किंवा अनुभवी स्त्री सहकार्याचा आधार तुमचा मार्ग अधिक सोपा करेल. जर एखाद्या कामासाठी प्रवासाची योजना आहे, विशेषतः पश्चिम दिशेची, तर हा प्रवास तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. आर्थिक स्थिती. या महिन्यात आर्थिक बाजू थोडी कमजोर राहू शकते, म्हणूनच खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या अधीनस्थ किंवा ज्युनियर्स सोबत नम्रता ठेवा, कारण हेच संबंध पुढे जाऊन तुमची ताकद ठरू शकतात. गुंतवणूक किंवा कोणताही मोठा व्यावसायिक निर्णय आता टाळणेच योग्य ठरेल. घाईघाईत घेतलेले निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. शिक्षण आणि स्पर्धा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शेवटाकडे आव्हानात्मक ठरू शकतो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला तुमच्या एकाग्रतेवर आणि वेळ व्यवस्थापनावर विशेष लक्ष द्यावे लागेल. परिणाम तुमच्या मेहनतीनुसार नाही आले तरीही धैर्य सोडू नका. हा फक्त एक टप्पा आहे, अंतिम ध्येय नाही. कुटुंब आणि संतती. या महिन्यात कुटुंबातील वातावरण सुखद आणि सहकार्यशील राहील. वडील किंवा घरातील एखाद्या ज्येष्ठ सदस्यांचे आशीर्वाद तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकतात. घरात एखादा शुभकार्य होण्याची शक्यता आहे, कदाचित एखाद्या मुलाचे यश, एखादा मंगलकार्य किंवा कुटुंबियांचा मेळावा. तथापि मुलांच्या अभ्यासाकडे थोडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. शिस्तीमुळेच त्यांची दिशा सुधारेल. आरोग्य सल्ला. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला काही जुन्या आजारांनी त्रास होऊ शकतो, विशेषतः पचनसंस्था किंवा थकवा यासंबंधी समस्या. परिश्रम करणे चांगले आहे, पण स्वतःला थकवणे योग्य नाही. जर सुट्ट्या किंवा प्रवासाची योजना असेल तर ती मानसिक शांती देणारी असावी, अधिक थकवणारी नाही. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आलेल्या अडचणी आता मागे सोडा. ऑक्टोबर तुम्हाला नवी सुरुवात करण्याची संधी देत आहे. कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा भागीदारीचा निर्णय अजूनही टाळा.
योग्य वेळ फार लवकरच येणार आहे. विद्यार्थ्यांना अतिरिक्त मार्गदर्शन आणि फोकसची गरज आहे. पालकांनी त्यांचा आधार व्हावे. खर्च आणि आरोग्य दोन्ही बाबतीत जागरूक राहा. घर आणि कुटुंबात संवादाला प्राधान्य द्या. नात्यांमध्ये संवाद हाच खरा आधार आहे. काही उपाय. एक. बृहस्पती ग्रहाला बळकट करा. मीन राशीचे स्वामी गुरु बृहस्पती आहेत, जे ज्ञान, श्रद्धा आणि भाग्याचे कारक आहेत. गुरुला प्रसन्न करणे हा या संपूर्ण महिन्यात तुमचा सर्वात मोठा आधार ठरू शकतो. प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी चण्याची डाळ, पिवळे फळे आणि मिठाई गरिबांना दान करा. ओम बृहस्पत्य नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. विशेषतः गुरुवारी सकाळी केळाच्या झाडाची पूजा करा. त्यावर पाणी आणि पिवळी फुले अर्पण करा. दोन. करिअर आणि व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी उपाय. जर कामाच्या ठिकाणी अडथळे येत असतील किंवा फायदा होत नसेल तर सोमवारी किंवा शनिवारी शिवलिंगावर पाण्यात साखर आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. रोज सकाळी ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. एखाद्या ज्येष्ठ व्यक्ती, स्त्री किंवा शिक्षकाचा आशीर्वाद घ्या. गुरुचे आशीर्वाद तुमच्या करिअरला नवी दिशा देतील. तीन. आर्थिक स्थिती आणि फाजील खर्च नियंत्रित करण्यासाठी उपाय. रोज सकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गायीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा आणि स्वच्छता राखा. अकरा कवड्या हळदीने रंगवून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. शनिवारी काळे तीळ, मोहरीचे तेल आणि लोखंडाचा तुकडा दान करा. शुक्रवारी श्रीसुक्ताचे पठण करा. हे माता लक्ष्मीला प्रसन्न करते. चार. मानसिक तणाव आणि आरोग्य सुधारण्यासाठी उपाय. ऑक्टोबरमध्ये जुने आजार आणि मानसिक थकवा वाढू शकतो. रोज सकाळी पाच मिनिट ध्यान, मेडिटेशन आणि गायत्री मंत्र जपा. लिंबाचा रस, ओवा आणि कोमट पाणी पचनासाठी लाभदायक ठरेल. तामसी आहार, जास्त मिरची मसाले, मांसाहार टाळा. हे तुमची शारीरिक आणि मानसिक ऊर्जा बिघडवू शकते. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. हे शनिदोष शांत करते आणि तणाव कमी करते. पाच. कौटुंबिक जीवन आणि प्रेमसंबंधांमध्ये गोडवा राखण्यासाठी उपाय. घरात सप्तवारची तुळशी किंवा सात पानांची तुळसी लावा. हे प्रेम आणि शांतता आणते. गुलाब पाण्याने संपूर्ण घरात शिंपडणी करा. यामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते. प्रेमसंबंधातील अंतर कमी करण्यासाठी शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई अर्पण करा. आठवड्यातून एकदा कुटुंबासह दिवा लावून आरती करा. यामुळे सामूहिक ऊर्जा तयार होते. सहा. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षार्थ्यांसाठी उपाय. रोज सकाळी गणेशजीचे ध्यान करा. ओम ग गणपतये नमः मंत्राचा एकवीस वेळा जप करा.
गुरुवारी विद्येच्या आरंभाची प्रतीक माता सरस्वतीला पांढरी फुले आणि मिश्री अर्पण करा. अभ्यासाच्या खोलीत पूर्व दिशेकडे तोंड करून अभ्यास करा आणि तेथे स्फटिकाचे शिवलिंग किंवा गणेश प्रतिमा ठेवा. तांब्याच्या पत्रावर लिहून गळ्यात धारण करा. हे एकाग्रता वाढवते. मीन राशीवाल्यांनो, हे होते तुमचे पुढील तीन महिन्यांचे संपूर्ण ज्योतिषीय मार्गदर्शन. जीवनात कितीही चढउतार आले तरी हे विसरू नका, तुम्ही भावनांनी परिपूर्ण, खोल विचार करणारे आणि ईश्वराशी जोडलेले आत्मा आहात. जर तुम्ही थोडं धैर्य, थोडी शिस्त आणि थोडी श्रद्धा ठेवून पुढे गेलात तर हा महिना तुमच्यासाठी नवी रोशनीची सुरुवात ठरू शकतो. राशींचे खेळ काहीही असले तरी तुमची मेहनत आणि विश्वास हेच तुमचे खरे भाग्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.